किंवा वाया जाणार आहे अशी याची काळजी घ्यायची, वाया जाऊन द्यायचं नाही. समजा बुंदी बुंदी आपल्याला मुंबई पर्यंत राहणार आहे, एवढी बुंदी आहे. आष्टी पाटोदा शिरूर यांनी एवढी बुंदी आली तर मुंबई सुद्धा खाऊन जाम होईल, एवढी बुंदी शिल्लक आहे. या ठिकाणी समाज बांधवांना एक नम्र विनंती आहे, आपण आपली काळजी घ्यायची. या ठिकाणी स्वच्छता ठेवायची, आपले डस्टबिन मध्ये आपण आपले पात्र टाकायचे. आपण या ठिकाणी कुठल्याही कुठल्याही गोष्टीला गालबोट लागणार नाही याची काळजी घ्यायची. आपण जेवल्यानंतर जर वाड्या कमी असेल तर आपल्या भावांना आपण स्वतः कमीत कमी वीस पंचवीस माणसाला आपण वाढायचंय. आपण जेवल्यानंतर गपचूप निघून जायचं नाही. तसं गेल्याने काय होतं, आधीच आपल्याला ते काय काय म्हणते ना, पाय खाली काहीतरी असं खेकडा काहीतरी म्हणते, ती प्रवृत्ती बंद करायची म्हणायची. या ठिकाणी अन्न कोणीही वाया घालायचं नाही. आपण आपली स्वच्छता ठेवायची. आपल्या पाणी बॉटलचा वैताग किंवा पात्राचा वैताग आपल्या आपण गेल्यानंतर आपल्या समाज बांधवाला किंवा आपल्याला जमीन जेवायला दिली त्यांनाही झालं नाही पाहिजे. आपण एवढं सहकार्य करायचंय.
ते मरून द्यायच्यात ना बाबा, मला घेऊन जायचं.
पात्र समोर घेऊन जायचे, त्या पाण्याच्या टँकर कडे न्यायचे भावा हो, पात्र मात्र डस्टबिन ट्रॅक्टर कडे न्यावं भाऊ. हो, आपण आपली स्वच्छता ठेवायची.
एवढा लांब एवढा लांब
मस्त झालं जेवण. फक्त आता लोकाला जेवू घाला परत एक नंबर.
नात्रेवाले जेवायला या. जे काही जेवायचे राहिले असेल त्यांनी जेवून घ्या. नात्रेवाले आपण जेवायला ताबडतोब इकडे यायचं, जेवून घ्यायचंय.
चला नात्रेवाले लवकर लवकर जेवण्या जेवायला इकडे येण्या बर का. पप्पू आकनकर, बमणाना शिंदे, चला इकडे जेवायला या लवकर. शिवभक्त अमोल शिंदे, चला लवकरात लवकर जेवायला या बर का.
हॅलो, सर्व शिवभक्तांना विनंती आहे, आपण आपलं जेवण झाल्याच्या नंतर एक दहा पंधरा लोकांना वाढण्याची कृपा करावी. खूप या ठिकाणी स्वयंपाक शिल्लक आहे आणि आपले सर्व समाज बांधव या ठिकाणी जेवून गेले पाहिजेत, त्यासाठी आपण सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी सहकार्य करून अशा पद्धतीनं व्यवस्थित नियोजन करून सर्वांनी जेवण झाल्याच्या नंतर वाढ करावी ही विनंती. आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये नंबर दोन नंबर एक ला जाऊ नये ही विनंती, कारण या ठिकाणी आपले समाज बांधव जेवायला बसलेले आहेत, त्यामुळे सर्वांनी थोडं पलीकडं शेत खुलं आहे आणि थोडं लांब जाण्याची कृपा करावी ही नम्र विनंती.
या ठिकाणी हा मातोरी गावचा जे कोणी स्वयंसेवक असतील त्यांनी दोघा जणांनी त्या बुंदीच्या ट्रॅक्टरच्या मध्ये जेवण झालं की पात्र फेकतात, तिथे एक जागेवर मांडी घालून कोणाला तरी दोघा जणांना बसवा, खुर्ची टाकून बसवा, पुढं हलवू नका, काय नका. तुम्हाला नम्र विनंती आहे, त्या ठिकाणी थोडस अडचण निर्माण होतीये. आपण जेवल्यानंतर आपले पात्र आपण डस्टबिन मध्ये टाकायचे, कुठेही खाली फेकायचे नाही. आपण गेल्यानंतर आपल्या समाज बांधवाला काही ताण होईना असं काही कृत्य करायचे नाही. आपली पिलेली पाण्याची मोकळीची बाटली सुद्धा त्या डस्टबिन मध्येच टाकायची. आपण ते प्लास्टिक ते सुद्धा डस्टबिन मध्ये टाकायचंय, सहकार्य करायचंय. आणि ज्यांचं जेवण झालंय त्यांनी आपल्या भावाला अजून दोन टाइम वाढायचंय, तसं जायचं नाही.
घ्या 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 एक एक काय म्हणाले घ्या. धरा धरा धरा.
ज्यांनी पाणी बाटल्या नेल्या त्यांनी दोन नंबर साठी पाण्याच्या बाटलीचा उपयोग करू नका.
उचला, एक एक जण काहीतरी उचला.
पूर्ण
जेवायचंय का?
शिवभक्तांना विनंती आहे, आपण सहकार्य करायचंय.
बसा मग तुम्हाला सारं येईल ना. सेवा आहे, तुम्ही येणार ना. इथंच बसा ना. हा, सारं तुम्हाला एका जागेवर उपलब्ध आहे ना.
आपण जेवण झाल्यानंतर वाढण्यासाठी
बसा बसा रे, ज्याला जेवायचं त्याने बडा बडा.
या ठिकाणी
बसल्यानंतर तुम्हाला येईनच ना सर.
आपली रॅली जवळच म्हातारमध्ये आलेली आहे. जास्त लांब नाही, एक दोन तास लागतील. तर तोपर्यंत वाढायची मदत करा. आणि जे काही सकल समाज जेवलेला आहे ती रॅली या त्या ठिकाणी जे डस्टबिन ट्रॅक्टर ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये ठेवायचे आहेत. ज्या बंधूंचं ट्रॅक्टर मोकळं झालंय त्यांनी ताबडतोब पाणी भरण्यासाठी जायचंय. आणि समाज बांधवांना विनंती, जे ट्रॅक्टर मोकळं झाला असेल, त्यांचा ड्रायव्हर चालत असेल त्या ट्रॅक्टरला वाट द्या. ए पात्रावले भगवानच्या प्लीज पाया पडतो.
ही फक्त मंडप क्रमांक एक आणि मंडप क्रमांक दोन
इकडे ट्रॅक्टर, इकडे डस्टबिन, तिकडे फेकू नका.
येथील व्यवस्था आहे.
कोणी मंडळी समाज बांधव जेवायचे राहिले असतील त्यांनी जेवणासाठी बसून घ्यायचंय.
आणखीन मंडप क्रमांक तीन व मंडप क्रमांक चार इथून जवळपास एक किलोमीटर किंवा दीड किलोमीटर अंतर पुढे आहेत. त्या ठिकाणी देखील याच्यापेक्षा जास्त
बया कोणीही जेवल्यानंतर
राहिलेल्या मंडळीने स्वयंसेवकांनी
व्यवस्था आणखीन करण्यात आलेली आहे.
सहकार्य.
जेवण वाढण्याची व्यवस्था करायची आहे.
पार्किंगची व्यवस्था तिकडे पण आहे, इकडे पण आहे.
अस्तव्यस्त इकडे तिकडे भटकत राहू नका, विनंती सगळ्यांना. स्वयंसेवक इथे थांबायचंय, विनंती सगळ्यांना. जरांगे पाटला सोबत येणाऱ्या पाठीमागच्या शेवटच्या माणसापर्यंत आपण त्यांना जीव घातल्याशिवाय, हे केल्याशिवाय त्यांना आपण इथून जागा सोडायची नाही, विनंती आहे सगळ्यांना.
लोणचं, बाजरीच्या भाकरी, कांदा, चिवडा, जवसाची चटणी.
रिकामी इकडे घे भैया, ते रिकामी घ्या इकडे.
आम्ही इकडे तिकडे असं फिरून नाही.